काय मग आलेत का पैसे? भरपूर महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. बघा, मला सकाळी सात वाजता पंधराशे रुपये आले. भरपूर महिलांना पैसे आलेले आहेत. पुढे बघा, आम्हाला आले दादा, काल पुण्यात आले, पुण्यात देखील पैसे आले. तसेच आज सकाळी भरपूर महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे बघा, पंधराशे रुपये वाटप सुरू करण्यात आलेले आहे. डिसेंबरचा हा हप्ता आहे, पंधराशे रुपये हा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. भरपूर महिलांना पैसे आलेले आहेत, अनेक महिलांना पैसे भेटलेले नाहीत. ज्यांना पैसे भेटलेले नाहीत त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्यांना कधी पैसे भेटणार आहेत, दुसऱ्या टप्प्यात कधी त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, त्याबद्दल तुम्हाला सर्व काही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, पंधराशे आले. अनेक महिलांनी कमेंट करून सांगितलं आहे की आम्हाला पैसे आले, आम्हाला पैसे आले. अनेक महिलांना पैसे भेटलेले आहेत, त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. आता सर्वजण पैसे काढायला बँकेत जात आहेत, बँकेत जबरदस्त गर्दी होत आहे आणि फायनली अनेक महिलांना पंधराशे रुपये आलेले आहेत. आता नीटपणे समजून घ्या. पहिले आपण बघून घेऊ की कोणाकोणाला पैसे मिळाले. हे बघा, पंधराशे आले. त्यानंतर होय मला पण पंधराशे आले, अनेक महिलांनी कमेंट करून सांगितलं आहे. पुढील कमेंट बघा, पंधराशे आले धुळे, धुळे धुळ्यात पण पंधराशे रुपये जमा करण्यात आले आहेत. पैसे आले आज, अनेक महिलांच्या खात्यात पैसे आज आले आहेत. बघा पुढे बघा, मुझे आज पंधराशे रुपये मिले, thank you. पुढे बघा, मला पंधराशे रुपये आले, एकवीसशे नाही. बघा पंधराशे रुपये आले आहेत. एकवीसशे रुपयाचा जो निर्णय आहे ना, एकवीसशे रुपयाचा निर्णय हा मार्च महिन्यापासून सुरू होणार आहे. मार्च महिन्यापासून एकवीसशे रुपये द्यायला सुरुवात होणार आहे. आता सध्या तरी मी जे तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात ना, तर तुम्हाला माहीतच असेल की A T B Guruji sir काय सांगत होते की तुम्हाला आता सध्या तरी पंधराशे रुपयेच भेटणार आहेत, मार्च महिन्यापासून एकवीसशे रुपये द्यायला सुरुवात होईल. मग आता सध्या तरी तुम्हाला पंधराशे रुपये द्यायला सुरुवात झालेली आहे. पुढे बघा, मला पंधराशे रुपये आले, त्यानंतर मला पण आज पंधराशे रुपये आले. हे बघा कमेंट बघा, अनेक महिलांनी कमेंट केला आहे. पुढे बघा, पालघरला हप्ता कधी येणार ते सांगा, डिसेंबरचा पालघरमध्ये आलेले नाहीत. पुढे बघा, साडेचार हजार रुपये आले, thank you दादा. साडेचार हजार रुपये आलेले आहेत. तर साडेचार हजार रुपये कोणाला भेटलेले आहेत आणि पंधराशे रुपये कोणाला भेटले आहेत त्याबद्दल पण तुम्हाला सर्व काही सांगतो. पैसे आले मुंबई, मुंबईत पण पैसे आज आलेले आहेत. पुढे बघा, अकोलामध्ये कधी येणार, अकोलामध्ये कधी येणार, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, सर्व सांगतो. आज मला पंधराशे रुपये मिळाले, जालना जिल्हा, धन्यवाद. पंधराशे रुपये जालना जिल्ह्यात पण वाटप सुरू झालेले आहे. अनेक महिलांच्या खात्यात जालना जिल्ह्यात पण वाटप झालेले आहे. वाशिममध्ये पंधराशे आलेत पाच वाजता, आज सकाळी पाच वाजता वाशिममध्ये पंधराशे रुपये आलेले आहेत अनेक महिलांच्या खात्यात. मला पण आले सर पंधराशे रुपये. हे पहा पंधराशे, भरपूर महिलांना पंधराशे रुपये आलेले आहेत. तुम्हाला पण पैसे मिळाले का? बघा तुम्ही काय करा, तुम्हाला जरी पैसे आले असतील तर कमेंट करून मला सांगा.
किती आले ते पण सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहत आहात तो जिल्हा पण सांगा, तुमचं गाव पण तुम्ही सांगू शकता, तालुका तुमचं सांगा. महत्त्वाचं तुम्ही तालुका सांगत नाही, जिल्हा सांगतात. आता तुम्ही तालुकामध्ये असाल किंवा तुम्ही खेडेगावात असाल तर ते खेडेगावचं पण नाव लिहा आणि तुमचा जो तालुका असेल ते तालुका पण लिहा. म्हणजे तुमची माहिती आपल्याला सांगता येईल, अनेक महिलांना पैसे भेटले बुवा आणि तुमच्यामुळे अनेक महिलांना हा सपोर्ट करता येईल की या या महिलांना पैसे मिळाले म्हणून. मग तुम्हाला पुढील हप्ते जे आहेत ते अजून सोयीस्कर होतील. त्यामुळे तुम्ही कमेंट करून सांगा मला की पैसे मिळाले म्हणून. तर कमेंट करा, पटापट कमेंट करा, कोणाकोणाला पैसे आले कमेंट करा. हे बघा, नीटपणे समजून घ्या. आता पंधराशे रुपये आलेले आहेत, पंधराशे रुपये आलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे एकवीसशे रुपये द्यायचं सांगितलं होतं. हे एकवीसशे रुपये तुम्हाला कधी भेटणार आहेत? हे मार्च महिन्यापासून भेटणार आहेत. आता सध्या तरी तुम्हाला डिसेंबर पुढे जानेवारी फेब्रुवारी दोन ते जे महिने असणार आहेत या महिन्यात तुम्हाला पंधराशे रुपयेच भेटणार आहेत. आलं तुमच्या लक्षात? ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाचे अपडेट, पंधराशे रुपये भरपूर महिलांच्या खात्यात जमा झालेत. आता महिला ते पैसे काढू शकतात. अजून एक प्रश्न आहे की या या जिल्ह्यात आले नाहीत, या या गावात आले नाहीत, या या तालुक्यात आले नाहीत, तर ज्यांना पैसे आले नाहीत त्यांचं काय झालं, म्हणजे त्यांना पैसे का आले नाहीत, त्यांना कधी भेटणार आहेत? जरी तुम्हाला पैसे भेटले नसतील तर बघा, आता ज्यांना पैसे भेटलेले आहेत त्यांचं आधार कार्ड जे आहे, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे, आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक पाहिजे तरच पैसे भेटतील. ते तुम्ही करून घ्या, रिकामा टाईम आहे तर हे पटापट आधार कार्ड तुमचं बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे मी तुम्हाला किती दिवसांपासून सांगत आहे, डेली मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो की आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करा. भरपूर महिलांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलं, परंतु काही महिलांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलं नाही, त्यामुळे त्यांचा हप्ता जो आहे तो थांबवण्यात आलेला आहे. ठीक आहे, ज्यांचं संपूर्ण आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे, सर्व ओकेमध्ये आहे, तर त्यांना थोडा वेळ लागणार आहे, थोडं तुम्ही वाट पहा. काही सांगता येत नाही, दोन तीन तासात पण तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात किंवा उद्या परवा पैसे तुमच्या खात्यात जमा होऊ शकतात, काही टेन्शन नाही. डिसेंबर हा डिसेंबर महिना संपत नाही तोपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जातील. एकतीस डिसेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जातील, काही टेन्शन घेऊ नका. त्यामुळे तुम्ही फक्त तुमचं खातं चेक करत राहा. जे खातं आहे ना, हे खातं तुमचं खातं जे आहे ना बँक खातं, ते चेक करत राहा, पटापट चेक करा. पोस्टाचं जर खातं असेल तर काही टेन्शन नाही, त्यामध्ये तुमचं आधार लिंक वगैरे सर्व झालेलं असतं. पोस्टाच्या खात्यात तर दनादन पैसे यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर पैसे येतील आणि जर हे सर्व ओकेमध्ये अस असेल तर मग दोन तीन तासात तुमच्या खात्यात पण पैसे येऊन जातील, काही टेन्शन घेऊ नका, घाबरू नका. सर्व महिलांना पैसे भेटणारच आहेत, असं काही नाही की या या महिलांना भेटलं आणि या या महिलांना भेटणार नाही, सर्वच महिलांना भेटणार आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे, तुमचा फॉर्म हा अप्रूव्हल झाला आहे, तुमचा आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, सर्व ओके आहे, त्यामुळे पैसे तुम्हाला भेटतीलच. टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका आणि असं उदास होऊ नका, सर्वांच्या खात्यात पैसे येतील. सांगता येत नाही, पाच दहा मिनिटात लगेच तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. फक्त तुमचं बँक खात्याने चेक करत राहा, चेक करत राहा आणि मॅसेज बघा, मोबाईलवरती मॅसेज आलेत का. ओके, तर बघा आज भरपूर गर्दी बँकेत आपल्याला दिसणार आहे, कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे फायनली आलेले आहेत. भरपूर गर्दी आता संपूर्ण बँकमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर बघा, काही घाई करू नका, पैसे काढायचे पण हळूहळूपणे पैसे काढा, कारण काही म्हणजे तुम्ही आता एवढ्या गर्दीमध्ये जे आहेत तुम्ही त्या एवढ्या गर्दीमध्ये जातात, त्यामुळे तुम्हाला थोडं त्रास होतो. त्या त्रास होता कामा नये तुम्हाला, तर थोडं लेट पण पैसे काढले तर काही टेन्शन नाही, तुमचे पैसे कुठे जाणार नाही, ते तुमच्या खात्यामध्येच राहतील. थोडी गर्दी वगैरे कमी झाली तेव्हा तुम्ही पैसे काढा. आलं तुमच्या लक्षात? ठीक आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही सर्वात मोठी खुशखबर आहे. तर फायनली तुमच्या खात्यात डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे पुढील हप्त्याबद्दल पण आपण माहिती बघणारच आहोत. आता अनेक जण म्हणत आहे की सर हप्ता जो आहे दोन महिन्याचं द्यायचं ठरवलं होतं, म्हणजे डिसेंबर डिसेंबर आणि प्लस जानेवारी दोन महिन्याचे तीन हजार द्यायचं ठरवलं होतं, परंतु ठीक आहे, अपडेट येत असतात. तीन हजार सांगितलं होतं पहिले, परंतु आता पंधराशे टाकल्यात, म्हणजे डिसेंबरचाच हप्ता तुम्हाला दिला आहे, जानेवारीचा हप्ता तुम्हाला जानेवारीमध्ये मिळेल. ओके, जानेवारीचा हप्त्याबद्दल आता हा हप्ता पूर्ण महिलांना वाटप झाली, त्यानंतर आपण जानेवारीबद्दल व्हिडिओ बनवणार आहोत. जानेवारीचा हप्ता कधी जमा होईल त्याबद्दल पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे तसे अपडेट भेटल भेटत राहतील. ओके, काय टेन्शन घेऊ नका. फक्त आता पैसे आलेत का ते चेक करत राहा. ज्यांना ज्यांना आलेले आहेत त्यांनी कमेंट करून सांगा बरं, तुम्हाला आले असतील तर कमेंट करून सांगा, पटापट कमेंट करा आणि मला सांगा की पैसे आलेत म्हणून. आणि भरपूर महिलांचे कमेंट जरी आले तर त्यावरती व्हिडिओ मी बनवेल आणि कोणाकोणाला पैसे आलेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे आलेत, कोणकोणत्या तालुक्यात, कोणकोणत्या खेड्यात पैसे आलेत याबद्दल मी व्हिडिओ बनवेल, त्यामुळे तुम्ही पटापट कमेंट करून सांगा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत, लाडकी बहीण योजनेचे ते पैसे तर आलेले आहेत अनेक महिलांच्या खात्यात. आता डिसेंबरचा हप्ता टाकण्यात आलेला आहे, परंतु अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचे जे आठशे तीस रुपये असतात, आठशे तीस असो तुमच्या भागात जी किंमत असेल गॅस सिलेंडरची ती, मग ते आठशे असो किंवा आठशे तीस किंवा आठशे पंधरा किंवा आठशे पन्नास जी किंमत असेल ती, ते पैसे कधी येणार? तर अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचे पण आठशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील, त्याबद्दल पण नक्कीच मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. ते पैसे कधी जमा होणार आहेत त्याबद्दल काय अपडेट आहे ते अपडेट पण मी तुम्हाला नक्कीच सांगेल. पहिले आता सर्व लाडकी बहीण योजनेसंदर्भातच माहिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा सकाळी जे आहे ना, सकाळी भरपूर महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. मी अनेक अकाउंट इकडे पण चेक केले, तर भरपूर खात्यामध्ये जे पैसे आहेत ते जमा करण्यात आले आहेत. अजून एक महत्त्वाची अपडेट, अनेक महिलांना पंधराशे रुपये आलेले आहेत आणि अनेक महिलांना चार हजार पाचशे रुपये आलेले आहेत. आता तुम्ही कन्फ्यूज व्हाल की बाकीच्या महिलांना साडेचार हजार कसे आले, आम्हाला पंधराशे झाले. तर बघा, ज्यांना पंधराशे आलेले आहेत त्यांना पहिले सात हजार पाचशे रुपये भेटलेले आहेत, त्यामुळे त्यांना पहिले सहा हप्ता बरोबर भेटलेले आहेत, म्हणजे पाच हप्ते बरोबर भेटलेले आहेत. आता हा सहावा हप्ता पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात पडलेला आहे, म्हणजे सहा हप्ता त्यांचे कंप्लीट झाले आहेत. परंतु अनेक महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे तीन हजार रुपये आहेत ते भेटले नव्हते, त्यामुळे ते त्यांना भेटले आणि आता पंधराशे रुपये या महिन्याचे भेटले. प्लस हे पंधराशे आपण इथे वरती करू, किती झाले साडेचार हजार रुपये असे त्यांना पैसे भेटले. त्यांचे मागील पैसे थांबलेले होते, त्यामुळे ते मागील पैसे देखील शासनाने दिलेले आहेत, त्यामुळे शासनाचं धन्यवाद. कारण महायुती सरकार बघा जे महिलांचे पैसे थांबवलेले होते मागच्या वेळी ते पैसे देखील टा टाकलेले आहेत खात्यामध्ये. बघा केवढा चांगल्या पद्धतीने निर्णय घेतलेला आहे, म्हणजे मागील पैसे देखील तुमच्या खात्यात येत आहे. एक चांगल्या पद्धतीने हा निर्णय मला आवडलेला आहे, त्यामुळे महायुती सरकारचं खूप खूप धन्यवाद. जे आता बोललं होतं त्यांनी ते पूर्ण केलेलं आहे. फायनल त्यांनी डिसेंबरचा हप्ता टाकलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी घोषणा केली होती फायनल ती घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्ण केलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचं पण आपण धन्यवाद करूया. मुख्यमंत्री साहेबांना पण आपण धन्यवाद कमेंटमध्ये तुम्ही करू शकता. आणि ठीक आहे, कोणाकोणाला पैसे आले ते पण तुम्ही नाव पण तुम्ही सांगू शकता. आणि काही नवीन अपडेट असेल आणि जरी तुम्हाला पैसे अजूनपर्यंत आले नसतील तर जरी काही उपाय असेल त्यावरती तर नक्कीच त्याबद्दल पण मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.